शंख प्रक्षालनसाठी आपल्याला दोन ग्लास पाणी प्यायचं असतं आणि त्याच्यानंतर हे आसन करायचे असतात. चला, पहिलं कटीचक्रासन करतो आपण. बघून घ्या, खूप स्लो पण नाही आणि खूप फास्ट पण नाही. डाव्या हाताने उजव्या हाता खांद्यावर ठेवायचा, उजवा हात डाव्या खांद्यावर ठेवायचा, एक हात पाठीमागे स्विंग करायचा. याला म्हणतात कटीचक्रासन. दोन ग्लास पाणी पिऊन हे आसनं करायचे असतात. आता दुसरा दुसरा आसन प्रकार, गुडघा आपल्या छातीला प्रेस करायचा आहे, डावा पहिले, नंतर उजवा. हे झालं दुसरं आसन. सात, चौदा, एकवीस वेळेस तुम्ही करू शकता. दोन ग्लास पाणी प्यायचं आहे आणि हे सर्व आवर्तन, याला एक आता हे तिसरा प्रकार करतोय आपण. प्रत्येक आसन प्रकाराचं एक आवर्तन करायचं. चला, आता दोन्ही हात डोक्यावर ठेवा, दोन्ही हाताचे बोटं एकमेकात लॉक करा. आळस दिल्यासारखी स्थिती, वरती हात, हाताचे तळवे वरती करत टाच वरती करायची आणि पायाच्या बोटावर चालायचं आहे. फक्त पायाच्या, दोन्ही पायाच्या बोटावर चालायचं आहे. आपल्या तिथं घरातल्या घरात हे असं बोटावर चालायचं. बोटावर ता चालल्यामुळं आपल्या पायाच्या पोटऱ्यावर ताण पडतो, पोटावर ताण पडतो, मल खालच्या दिशेने यायला सुरुवात होते आतड्यावर ताण पडल्यामुळं. चला, खूप सुंदर. आता याच्यानंतर पुन्हा डोक्यावर हात ठेवायचा, आळस दिल्यासारखी स्थिती. आता टाच उचलायची नाही, एकदा डावीकडं एकदा उजवीकडं. आता टाच उचलायची नाही. याने तुमच्या लक्षात येत असेल, फक्त ताण हा पोटावर पडतो. चालू ठेवा.
चला आता थांबून जा. हे झाले उभं राहून. उभं राहून झाले ना सविताताई आता? चल आता बसून घ्या. बसून आपल्याला काही आसनं करायचे आहेत आणि काही झोपून आहेत. आता सगळ्यात प्रथम बसून आसन आहे मलासन. ही नॅचरल टॉयलेटला बसण्याची स्थिती आहे. रोजही तुम्ही टॉयलेटला अशा पद्धतीने बसले तर तुमचं पोट लवकर साफ होतं. तुम्ही कमोडवर बसताय त्याच्यामुळं तुमच्या पोटाला पोटऱ्यावर ताण पडत नाही. आपल्या टॉयलेटचे सेन्सर पोटऱ्यामध्ये असतात. या पद्धतीने मलासनमध्ये बसायचं, याला मलासन म्हणतात. चला आता पुढचं आसन करताना तुम्ही करू शकता जास्त वेळ, पण दाखवताना आता इतरांचा वेळ जा वाया जातो आहे. चला आता याला म्हणतात काकचाल. बघून घ्या, त्यांनी डावा गुडघा खाली टेकव, उजवा गुडघा खाली टेकवलेला आहे आणि डाव्या बाजूने पाठीमागं वळलेले आहे. बघून घ्या. चला आता उजवा गुडघा टाक खाली टेकवायचा आहे आणि डाव्या बाजूने विरुद्ध दिशेने मागे वळून बघायचं आहे. याला म्हणतात काकचाल. काकचाल का म्हणतात की काव कावळा काय करतो, दोन पावलं तीन पावलं चालतो आणि पाठीमागं वळून बघतो. आपल्याला एक पाऊल पुढं टाकायचं आहे, मागे वळून बघायचं, एक पाऊल पुढं टाकायचं आहे, मागे वळून बघायचं आहे. तर कावळ्याला काहीतरी शाप दिलेला आहे, ते मला माहिती नाही ते का मागे वळून बघतो तो, पण आपल्याला हे व्यायाम प्रकार म्हणून मागं वळून बघतो आपण. या पद्धतीने चालायचं आहे. चल खूप सुंदर. आता याच्यानंतर एक आपलं काकचाल झाल्याच्यानंतर एक आपलं आसन राहिलेलं आहे, ते म्हणजे झोपून. पूर्ण शरीर खाली झोपून द्यायचं आहे, खांद्याच्या जवळ हात घ्यायचे. चला आता सावकाश वरती उचलायचे, श्वास घेत मान वरती उचलायची कमरेपासून. आता डाव्या बाजूने उजव्या पायाची टाच बघायची आहे. पहिल्या वेळेस डाव्या बाजूने उजव्या पायाची टाच बघायची, सावकाश खाली जायचं. आता पुन्हा वरती यायचं आहे, उजव्या बाजूने डाव्या पायाची टाच बघायची. आता पहिले डाव्या बाजूने उजव्या पायाची टाच बघितली, आता उजव्या बाजूने डाव्या पायाची टाच बघायची. या पद्धतीने करायचं आहे. सॉरी, चालू ठेवा.
आता हे तुम्हाला समजण्यासाठी स्लो दाखवलेले आहे. आज आपण थोडे फास्ट करायचे असतात, कारण आपल्याला पाणी प्यायचं असतं, पुन्हा हे आसन प्रकार करायचे असतात, टॉयलेटला जायचं असतं, तीनच कामं करायचे असतात. आता एकदा तुमचं शरीर शुद्धी सुरू झाली की तुम्हाला एकच एक पथ्य पाळायचं आहे, ते काय, एकदा शुद्धी झाली की थांबायचं नाही आणि टॉयलेटला जायचं. पहिले पाणी प्यायचं, हे व्यायाम प्रकार करायचे दाखवलेले, आणि टॉयलेटला जायचं. त्याच्यानंतर बसायचं नाही, सीट टेकून बसायचं नाही. सगळ्यात महत्त्वाचं, सीट टेकवायचं नाही आणि बसायचं नाही. चला आता लक्षात आले तुमच्या. पुन्हा पाणी प्या दोन ग्लास. ज्यांचं आता हे झाले नाही शंख प्रक्षालन, त्यांनी दोन ग्लास पाणी प्या, हे सांगितलेले व्यायाम करा. आता हे तुमचे तुम्ही लक्षात ठेवा.